नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं 90.4 green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील 60 वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम.
नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं देशांमधल्या 200 सामुदायिक रेडिओवरून प्रसारित होणाऱ्या ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये. मी लक्ष्मी, माझ्याबरोबर भरत आजोबा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या घराघरामध्ये पोहोचत आहोत, याचा आम्हाला अतिशय आनंद वाटतो.
श्रोते हो, आपण ह्या कार्यक्रमाला देत असलेला प्रतिसाद आम्हाला नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन देत असतो.
खरंय. आजच्या या भागामध्ये आम्ही पुन्हा तुमच्या भेटीला आलेलो आहोत एक नवीन विषय घेऊन. पण त्याआधी आजोबा, मला असं वाटतं की आपण ज्येष्ठांसाठीच्या योजना पुन्हा एकदा श्रोत्यांना सांगूया, म्हणजे काय होईल, आपली आणि त्यांची दोघांचीही उजळणी होईल.
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
उम्र के उस पड़ाव में जब कोई नहीं है साथ, भारत केंद्र सरकार की अटल वयो अभ्युदय योजना थामेगी आपका हाथ।
आंखों में छा रही है मोतियाबिंद की परत, तो केंद्र सरकार की योजना में मुफ्त मोतियाबिंद सर्जरी है उपलब्ध।
उम्र के सुनहरे मोड़ पे आर्थिक तंगी से है परेशान, राष्ट्रीय वयोश्री योजना करेगी आर्थिक सहायता प्रदान।
बुजुर्गों को भरण पोषण का भी मिलेगा अधिकार।
स्वास्थ्य को लेकर यदि है परेशान, senior care ageing growth engine है समाधान।
वृद्धों की देखभाल करने के लिए वृद्धावस्था देखभाल करता प्रशिक्षण भी है साथ।
और सारी समस्याओं का समाधान एक साथ मिलेगा एकीकृत कार्यक्रम IPSC के माध्यम से।
इसके बाद भी अगर है कोई परेशानी तो उठाइए फोन और लगाइए कॉल हेल्पलाइन नंबर पर 14567 पर,
यानी कि 14567 पर। और ऐसे ही वरिष्ठ जनों से जुड़ी हुई योजनाओं की जानकारी पाने के लिए सुनते रहिए आपका अपना रेडियो।
तर सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अनेक योजना आम्ही आपल्याला सांगतो आहोत. तुम्ही सुद्धा त्यांची माहिती आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना जरूर सांगत राहा.
काही योजनांची इथे आठवण करून देतो हा पुन्हा. एक म्हणजे एकीकृत वरिष्ठ नागरिक कार्यक्रम, जो वरिष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या सेवा आणि मदत पुरवतोय.
ज्येष्ठांसाठीची दुसरी योजना म्हणजे आपली राष्ट्रीय हेल्पलाईन 14567 14567 या नंबरवर फोन करून वरिष्ठ नागरिक आपल्या समस्या आणि आपल्या गरजा दोन्हींसाठी मदत मागू शकतात, मार्गदर्शन देखील मिळवू शकतात.
बरोबर. तिसरी योजना आहे जेरिएट्रिक देखभाल करता प्रशिक्षण. वरिष्ठ नागरिकांची देखभाल करण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जातं. वरिष्ठांची काळजी घेण्यासंदर्भातलं कौशल्य आणि माहिती या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण मिळवू शकता.
Senior care ageing growth engine ही चौथी योजना, जिच्या माध्यमातून वरिष्ठ नागरिकांसाठी आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा प्रदान केली जाते.
आणि पाचवी योजना म्हणजे राष्ट्रीय वयोश्री योजना, जी वरिष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य प्रदान करते.
त्याचबरोबर मोतीबिंदूंच्या शस्त्रक्रियेसाठी वरिष्ठ नागरिकांना वेगळी मदत केली जाते.
वरिष्ठ नागरिकांच्या पूर्ण पोषण अधिकारांसंदर्भात सुद्धा आरोग्याच्या वेगवेगळ्या सुविधा प्रदान केल्या जात आहेत. आजोबा, तुम्ही कुठे जाताय का?
नाहीतर
मग जा ना.
हा, कुठे जाऊ?
कुठेही जा.
अरे कुठेही म्हणजे?
कुठेही म्हणजे कुठेही.
अरे काय झालंय काय तुला लक्ष्मी?
तुम्ही कुठे जात का नाही हो?
अगं कुठं जायचंय मला?
अहो, कुठेतरी जायचं असेलच ना.
<laughs> या वयात ना फक्त हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो, आणखी कुठे जाऊ?
मग ठीक आहे, एक काम करा, आधी हॉस्पिटलमध्ये जा आणि त्यानंतर आणखी कुठेतरी जा.
अरे आणखी कुठे? सरळ सरळ सांग लक्ष्मी, तुझ्या डोक्यात काय सुरू आहे?
मी तर फक्त एवढंच सांगतेय की खूप दिवस झाले तुम्ही कुठे गेलाच नाही आहात, म्हणून कुठेतरी जा बरं.
अरे कुठेतरी जा, कुठेतरी जा, मला घालवायचं आहे का तुला?
बरोबर, तुम्हाला घालवायचंच आहे मला.
काय झालंय काय तुला? आपल्या भरत आजोबांना तुला घरातून बाहेर घालवायचंय?
हो, मी तुम्हाला घालवून द्यायचा निश्चयच केलाय.
लक्ष्मी,
आजोबा.
हे बघ लक्ष्मी, आता जर तू स्पष्ट स्पष्ट मला काय ते सांगितलं नाहीस तुम्हाला हार्ट अटॅक येईल आणि त्याला तू जबाबदार असशील.
हा, शुभ बोलणाऱ्या.
बरं बरं, ठीक आहे, हे बास झालं, मी संपवते आता सस्पेन्स.
हा.
आजोबा, थोड्या दिवसांपूर्वी बघा आपण तुमचा अल्बम बघत होतो जुना.
हो, बघत होतो. मग त्याचं काय? त्यामध्ये तुला असं काय दिसलं की तुझं हे डोकं असं चालायला लागलंय?
<laughs> अहो ते सगळे बघून तुमच्या डोक्यामध्ये काही विचार येत नाही का हो? तुमच्या डोक्यात काही चालत नाही?
नाही बुवा, अगं कुठले फोटो?
अहो तेच फोटो ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर खूप मजा मस्ती करता आहात.
<laughs> ते होय.
हा,
अगं तेव्हा सहज संधी मिळाली होती, मग केली आम्ही मजा.
तुम्ही तर तुमच्या मित्रांबरोबर ट्रेकिंगला सुद्धा जात होतात.
येस, सगळा तरुणाईचा उत्साह.
मग तेच, मग आता का नाही जात?
हे लक्ष्मी, एकतर तुझं डोकं काम करत नाहीये, पण मी तर असं म्हणेन की ते बिघडलंच आहे.
हा का? काय चुकीचं बोलतेय मी?
अरे आता या वयात काय डोंगर चढू मी?
अहो
स्काय डायव्हिंग करू? मला डायरेक्ट वर पाठवायचं की काय तुला?
आजोबा, अहो ऍडव्हेंचर करा असं कुठे म्हणतेय मी. अहो पण फिरायला गेलं पाहिजे की नाही?
अरे मग असं सांग ना. हे बघ, आत्ताच 2 महिन्यांपूर्वी गेलो होतो ना आपण माझ्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला.
कुठे? काय आजोबा, मी फिरायला जायचं म्हणते आणि तुम्ही. एक मिनिट हा, त्या दिवशी त्याच कार्यक्रमामध्ये पूजा झाल्यानंतर तुम्ही आम्हाला काय सांगत होतात?
काय सांगत होतो? फिरायला जा म्हणून.
अहो आजोबा, तुम्ही सांगत होतात की आपल्या आयुष्यामध्ये 4 अवस्था असतात.
हा,
बाल्यावस्था, गृहस्थावस्था, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास.
बरोबर. हो, हे छान लक्षात आहे तुझ्या.
माझ्या छान लक्षात आहे, पण तुमच्या काही गोष्टी लक्षात नाहीयेत. हो, तुम्ही सांगितलं होतं की गृहस्थाश्रमामध्ये आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्यानंतर पुढची आयुष्याची वर्ष ही माणसाने तीर्थयात्रा करत घालवली पाहिजेत.
अरे मग तसं आपल्या शास्त्रामध्येच सांगितलंय.
आजोबा, मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांनी जास्तीत जास्त फिरावं, पर्यटन करावं, यासाठीच आपल्या शास्त्रांमध्ये असं सांगितलं गेलं असणार. मला सांगा, आधी काही ज्येष्ठ नागरिकांचे गुडघे दुखत नव्हते? त्यांना त्रास होत नव्हता? त्यांचा बीपी खालीवर होत नव्हता की काय? अहो होत होता, पण तरी सुद्धा आयुष्याचा पूर्ण आनंद घेण्यासाठी आणि ह्याच अशा बारीक सारीक दुखण्यांचा विसर पडण्यासाठी तीर्थयात्रेचा नियम बनवला गेला असणार.
लक्ष्मी, आजोबा मी आहे ग, पण तू मात्र माझ्या पणजेसारखी गोष्टी करतेस.
<laughs> अहो एवढंच नाही आजोबा, मी तर असा सुद्धा विचार केला की ज्येष्ठ नागरिकांनी जास्तीत जास्त निसर्गाच्या जवळ जावं, यासाठीच तर सगळी तीर्थक्षेत्र बघा तुम्ही नदी किनारी आहेत किंवा डोंगरांवरती आहेत.
बरोबर, अगदी 100 नंबरी बोलतेस बरं का तू.
<laughs>
पण
घ्या, आला का पण मध्ये?
अगं लक्ष्मी, इच्छा असते का फिरायला जायची, पण आता एकटं बाहेर फिरायला जाणं बरोबर वाटत नाही.
मग
आणि तू स्वतःचं काम सोडून येणार आहेस का माझ्याबरोबर? किती दिवस फिरणार आहेस सांग बरं?
अहो आजोबा, त्यासाठी एक आयडिया आहे. बऱ्याचशा प्रदेशांमध्ये ना सरकार ज्येष्ठांसाठी तीर्थयात्रा करवून आणण्याची योजना चालवत आहे.
काय सांगतेस?
हो, ज्यामध्ये तुमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक अगदी सहज सहभागी होऊ शकतात.
अरे
याने होतं काय, प्रत्येकाला सोबत मिळते. 60 वर्ष किंवा 60 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे त्यांना एक वेळेला वेगवेगळ्या तीर्थस्थानांची यात्रा करण्यासाठी शासकीय मदत करणं हा या योजनेचा उद्देश आहे.
अरे वा! पण मग ह्या योजनेचा आनंद कोण कोण घेऊ शकतं?
ज्येष्ठ नागरिक आपल्या प्रदेशांमध्ये मूळ निवासी असायला हवेत.
हम्म
वय वर्ष 60 असायला हवं किंवा 60 पेक्षा जास्त.
हम्म
आणि हो, या शासकीय योजनेच्या अंतर्गत आधी कधीही यात्रा केलेली नसली पाहिजे. शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या आपण जर सक्षम असू तर या योजनेचा लाभ तुम्ही घेऊच शकता.
आणि यामध्ये सहभागी कसं व्हायचं?
सांगते, जे कोणी इच्छुक ज्येष्ठ नागरिक आहेत ते आपला अर्ज ग्रामपंचायत, जनपद पंचायत किंवा पंचायतीचे उपसंचालक किंवा समाज कल्याण कार्यालयामध्ये देऊ शकतात.
बर.
या कार्यालयांमध्ये जे अर्ज जमा होतात ना, त्या अर्जांमधून लॉटरी काढली जाते आणि त्यामध्ये जर तुमचा नंबर आला तर तुम्हाला शासनाकडून तीर्थयात्रेसाठी नेलं जातं.
अच्छा. खरं सांगू का लक्ष्मी, मला तर हे ऐकूनच इतकं छान वाटायला लागलंय ना.
क्या बात आहे. फिरायला जाल तेव्हा आणखीन छान वाटेल.
हे बघ, श्याम येणार आहे, आता येतच असेल, त्याला पण सांगूया की आपण.
हा. शुभस्य शीघ्रम. अहो, तुमचे मित्रच आहेत ना ते, पुन्हा एकदा तशीच मजा करता येईल तुम्हाला.
येस येस येस, नक्कीच नक्कीच. तुला माहिती लक्ष्मी, अगं आम्ही सगळे मित्र जेव्हा फिरायला जात असू ना, तेव्हा त्या त्या प्रदेशाबद्दल एक तरी लोकगीत आम्ही शिकून येत असू.
अरे वा, मग तर तुम्हाला बरीचशी लोकगीतं येत असतील.
हम्म. आता आधी येत होती ग.
आधी येत होती काय, थोडासा डोक्याला ताण द्या, आठवेल तुम्हाला आता पण. <laughs> आठवलं का? ऐकवा जरा.
हा, ऐकवा ऐकवा. मी इथं टेबल वाजवतो.
अरे श्याम, ये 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 ये,
हा हा हा
वाजव वाजव. हे बघ, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, वेळ कडक बाराची,
हा वा,
क्या बात है
वाटबाई डोंगराची.
हा, क्या बात आहे. वा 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 भरत, नाही म्हणजे तू गाण्यामध्ये तुझं करिअर न करण्याचा खूप योग्य निर्णय घेतलास.
आजोबा,
अरे आणि तू सुद्धा वाद्य न शिकून घेण्याचा योग्यच निर्णय घेतलाय.
तुम्ही दोघं एकमेकांची मस्करी करताय, पण खरंच तुम्ही दोघंही खूप छान गाता आणि वाजवता सुद्धा.
शाबास.
तुला माहितीये लक्ष्मी, तुझ्या या आजोबाला गाण्याचा एवढा शौक की आम्ही ऐकून ऐकून दमायचो. अगं पण याचं गाणं काही थांबायचं नाही.
ए, आणि तू कुठे लिहायचं थांबायचास? हा,
हा
हो म्हणजे अरे
कुठून कुठून ऐकलेल्या गोष्टी सांगायचं बरं का आम्हाला.
हो,
हा, आणि सगळे एवढे गुंगून जायचे आहे की बस काही विचारायलाच नको.
हो पण अरे आता कुठे तशा मैफिली आणि गप्पा, सगळं सुटलं बघ आता हातातून.
सुटलंय तर पकडा.
अगं आता आयुष्याची दोरी सुद्धा सुटायला आली. आता काय पकडायचं आणि काय सोडायचं?
तेच सांगते, जोपर्यंत आयुष्याची दोरी हातामध्ये आहे तोपर्यंत प्रत्येक संधीला आणि प्रत्येक हौसेला पकडून ठेवायला पाहिजे.
हा लक्ष्मी, आज खूपच म्हणजे एकदम शहाण्यासारख्या गोष्टी करतेस तू.
अरे सकाळपासून सुरू आहे बाबा हिचं.
हा
फिरायला जा म्हणतेय, हौस पूर्ण करा म्हणते.
बघा ना, आता तुम्ही दोघांनी गाणं ऐकवलं, किती मजा आली ऐकताना, तुम्हाला पण आणि मला पण. मग अशाच आपल्या हौशी पूर्ण करून रोज मजा करायला कोणी थांबवलंय?
हा भरत, तुझ्या घरातलं हे वातावरण तुझ्या मुलांनी इतकं सुंदर बनवलंय. हो म्हणजे तुझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी समजतात बघ यांना.
अरे खरंच आहे, पण या सगळ्याचं श्रेय मात्र आमच्या लक्ष्मीला आहे.
हा,
हा,
आजोबा, घरातल्या ज्येष्ठांना त्यांच्या वयानुसार अनुकूल वातावरण देणं ही जबाबदारीच आहे आपली.
वयाचं अनुकूल वातावरण म्हणजे काय ग?
म्हणजे असं वातावरण जिथे ज्येष्ठ नागरिक आपलं मन मोकळं करू शकतील आणि आपल्या दैनंदिन आयुष्यामधल्या गोष्टी सुद्धा सहज करू शकतील.
हा हा
आणि आपली हौसही पूर्ण करू शकतील.
<laughs> बिलकुल.
हा,
हा हा आता मला इथे एक आणखीन एक गोष्ट आठवती. हा
सांग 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 सांग
सांगा सांगा.
<laughs> सांगतो.
सांग. हा हा,
म्हणजे कसं आहे, हौस किती छोटी असो किंवा मोठी असो, छंद अगदी किरकोळ गोष्टीचा का असेना, पण तो तुम्हाला जिवंत ठेवत असतो.
बरोबर,
आहा,
हा, चार माणसांमध्ये तुम्हाला कायम वेगळं स्थान मिळवून देत असतो तो.
खरंय.
खरंय.
आता या गोष्टीत ना दोन म्हातारा आहेत. हा, असंच आयुष्याचं शेवटचं पान वाचणार आहे, पण हुशार, तल्लक.
बरं. हम्म हम्म
हा, तर एकदा काय झालं, एका गावामध्ये हे दोघे जण काही काम करायला मिळतं का असं शोधत शोधत राजाच्या दरबारामध्ये पोचले.
हम्म
राजाला विचारलं, अरे तुम्ही तर आता ज्येष्ठ झालेले आहात, आता काय काम करणार तुम्ही? काही येतं का तुम्हाला?
तेव्हा पहिल्या व्यक्तीनं सांगितलं की मी खोटं बोलू शकतो आणि दुसऱ्यानं सांगितलं की हा जो खोटं बोलेल ना ते खोटं मी खरं करून दाखवू शकतो.
अरे <laughs>
अरे <laughs>
<laughs> हो.
गंमतच आहे.
राजाला आधी वाटलं की हे दोघेही मस्करी करतायत. मग त्याला असं वाटलं की राजाची मस्करी केल्याची शिक्षा सुद्धा यांना माहीत असताना हे जीवावर एवढे उदार होणार नाहीत.
बरोबर.
मग
मग राजानं त्यांची परीक्षा घ्यायची असं ठरवलं. तो म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, आता दोघांनी आपलं कौशल्य दाखवा, पण लक्षात ठेवा, जर याचं खोटं खरं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला दोघांनाही मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाईल.
बापरे.
अरे दोघांनी या गोष्टीला होकार दिला. पहिल्या व्यक्तीनं विधान सांगितलं, एका जंगलातून 400 उंट चालले होते. किती? 400.
400.
हा,
बर.
आणि तेवढ्यात आभाळातून पाणी पडलं आणि आग लागली, आग. सगळे सगळे उंट त्यामध्ये जळून मृत्यू पावले.
अरे हे कसं काय?
हा, आता हे ऐकून सगळे दरबारातली लोक खोट खोट अगदी खोट, पाणी पडून आग लागेलच कशी, असा गलका करायला लागले.
हो ना. बरोबर.
मग
तेवढ्यात दुसऱ्या व्यक्तीनं सांगितलं की महाराज, माझा हा जो मित्र सांगतोय ना ते अगदी खरंय. हा, म्हणजे झालं असं की त्या उंटाच्या पाठीवर चुन्याच्या गोण्या होत्या आणि पाणी पडल्यामुळे चुना ओला झाला,
ओ.
हम्म
गरम झाला आणि त्या गोण्या उंटाच्या पाठीवर तशा चिटकून राहिल्या आणि ओझ्यामुळे उंटाचा मृत्यू झाला.
हम्म
बरोबर.
आता दुसऱ्या व्यक्तीच्या युक्तिवादाला सगळ्यांनी सहमती दिली.
करेक्ट.
पुन्हा एकदा पहिल्या व्यक्तीनं सांगितलं, महाराज, एकदा असं झालं की एक बकरी गावाच्या बाहेर असलेल्या पिंपळाच्या झाडावरची उंचावर म्हणजेच शेंड्यावर असणारी पानं जमिनीवरून खात होती.
कसं काय बरं हे?
हा, अरे सगळे ओरडायला लागले, खोटं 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 आहे, कसं शक्य आहे?
अगदी अगदी.
त्यावर दुसरी व्यक्ती म्हणाली, महाराज, हा अगदी बरोबर सांगतोय. अहो, पिंपळाचं झाड आहे ना ते कोरड्या विहिरीच्या आतमध्ये उगवलेलं होतं आणि त्या झाडाचा शेंडा जो आहे ना तो जमिनी लगत आलेला होता आणि त्यामुळे बकरी त्या पिंपळाच्या झाडावरच्या शेंड्याची पानं आरामात खाऊ शकत होती.
ओ. बर.
होती.
<laughs> आता पहिल्या व्यक्तीनं सांगितलं की एकदा एक मांजरीचं पिल्लू आकाशात फिरत होतं.
अरे बापरे,
हे काहीतरी.
आता दुसऱ्या व्यक्तीनं सांगितलं, अहो हे सुद्धा अगदी खरंय.
बर.
वास्तविक त्या बाळाला एक ससाणा घेऊन चालला होता.
हे काय?
हे
हा
काही
हो ना,
सुद्धा युक्तिवाद अगदी योग्य ठरला.
हे मात्र खरं.
<laughs> पुन्हा पुन्हा पहिल्या व्यक्तीने सांगितलं, एकदा तर गंमतच झाली.
मग
माझ्या वडिलांच्या दाढीमध्ये एका चिमणीनं अंड दिलं आणि त्यातून एक चिमणीचं पिल्लू बाहेर आलं आणि उडून गेलं.
हा, बर बर.
पण माझ्या वडिलांना याचा पत्ताच लागला नाही.
हे कसं काय?
अरे
नाही म्हणजे आता तर सगळ्यांची खात्री पडली, आता यांना मृत्यूदंड होणारच, कारण ही तर पूर्णपणे खोटी गोष्ट आहे.
हो,
हो.
तेव्हा दुसरी व्यक्ती म्हणाली, महाराज, ही सुद्धा घटना अगदी खरी आहे.
हम्म.
याच्या वडिलांची दाढी खूपच जास्त वाढली होती, त्यामुळे त्यांनी ती कापून टाकली आणि न्हाव्याने ती कापलेली दाढी मागच्या कचऱ्यामध्ये फेकून दिली होती.
बापरे.
अहो, तिथं चिमणीने अंड घातलं, त्यामुळे वडिलांना या गोष्टीचा पत्ताच लागला नाही.
हम्म.
गंमतच आहे.
<laughs> हे ऐकून राजा खूप खुश झाला <laughs> आणि दोघांच्याही कौशल्याला तोड नाही आणि हे मनोरंजनाचं उत्तम माध्यम आहे असं समजून त्यांनी आपल्या दरबारामध्ये त्यांना काम सुद्धा दिलं.
हो ना, क्या बात है.
वा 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 वा,
<laughs>
म्हणजेच काय, कुठलंही कौशल्य कधीच वाया जात नाही,
बरोबर आहे.
खरं,
कधी ना कधी त्याचा उपयोग होतोच.
गोष्ट छानच होती श्याम आजोबा. हा, पण यातून शिकणार काय? तर आपली हौस, आपले छंद सुद्धा जोपासायला हवेत. अहो, 60-65 वय वर्षापर्यंत तुम्ही काम करत असता. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर याच वेळी माणूस थोडासा निवांत होत असतो.
हम्म,
हीच तर खरी वेळ असते की जिथे तो त्याच्या कलांना, त्याच्या राहून गेलेल्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी भरपूर वेळ देऊ शकतो.
खरंय, अगदी खरंय लक्ष्मी.
हम्म
अगं परवा आपल्या जवळच्या त्या जयश्रीताई नाहीत का, त्यांना आम्ही अंगणात बसून एक खूपच सुंदर काम करताना पाहिलं.
हम्म. कोणतं?
घरातल्या सुक्या फुलांपासून त्या धूपबत्ती बनवत होत्या.
अरे वा.
हा, मी विचारलं तेव्हा त्यांनी एक खूप छान गोष्ट सांगितली.
हम्म. काय म्हणाल्या?
त्या म्हणाल्या की आपलं ज्येष्ठांचं आयुष्य सुद्धा या सुकलेल्या फुलांसारखंच असतं नाही का?
ओ.
एका काळानंतर आपलं काहीच महत्व राहत नाही, पण आपलं कर्तव्य आहे की आपण स्वतःला अपडेट ठेवावं आणि कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपलं महत्व सिद्ध करत राहावं, स्वतःसाठी सुद्धा आणि इतरांसाठी.
हम्म. क्या बात है. आवडलंय मला हा अत्यंत सुंदर, खरंच छान विचार आहे आजोबा.
मग निघायची तयारी करायची ना?
हो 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 हो, अरे आधी ठरवूया ना कुठं जायचंय ते.
अरे कुठे जायचं नाही, कुठे कुठे जायचं हे सांग.
हा
आता कसं? <laughs>
तर श्रोते हो, आम्ही तर फिरायला निघालोच आहोत. तुमच्या घरामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना सुद्धा हा सल्ला अवश्य द्या, जेणेकरून ते सुद्धा खुश राहतील, मोकळा श्वास घेतील.
बरोबर.
हा,
ऐकत रहा आपला कम्युनिटी रेडिओ आणि वाट बघा आपल्या पुढच्या कार्यक्रमाची.
तोपर्यंत स्वस्थ रहा, खुश रहा आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत रहा. नमस्कार.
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 हा तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे, त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.